नमस्कार, नामदार लायकमध्ये आपलं स्वागत आहे. नामदार लायकच्या दमदार न्यूज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी अमर जीवन ज्योत प्रतिष्ठान संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तसेच शिवसेना विधानसभा सहसंघटक मोहने टिटवालाचे पदाधिकारी व NamdarLayk वृत्तपत्राचे संपादक तसेच महाराष्ट्र शिवकामगार सेना मथाडीचे महाराष्ट्र कार्याध्यक्ष असं विविध क्षेत्रात असलेले व्यक्ती म्हणजे विजयभाऊ अमर परियार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी विभाग प्रमुख राम तरे, शिवाजी पाटील, विजय काटकर तसेच इतर मान्यवर यांच्या शुभ हस्ते श्रीफल फोडून सकाळी सहा ते अकरा वाजेपर्यंत प्रवासी लोकांना मोहने रिक्षा स्टँडपासून ते आंबिवली रेल्वे स्टेशनपर्यंत प्रवासी लोकांच्या सेवेसाठी मोफत रिक्षांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच त्या ठिकाणी रिक्षा युनियनचे सर्व पदाधिकारी यांनी विजयभाऊ अमर परियार यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या निमित्ताने भरभरून शुभेच्छा दिल्या.
आहे की नाही, बरोबर ना? हा. आज दिनांक दोन जुलै. दोन जुलै म्हणजे हा एक असा दिवस आहे, सामाजिक कार्यकर्त्याचा दिवस आहे. म्हणजे समाज कार्य करणारा आणि समाजसेवक म्हणून प्रसिद्ध असलेला विजय भाऊ परियार यांचा आज माझा म्हणजे खास मित्र यांचा वाढदिवस आहे. मी त्यांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छेच्या निमित्ताने त्यांनी यादवनगर ते आंबिवली स्ट- स्टेशनपर्यंत मोफत रिक्षा प्रवास ठेवलेला आहे. त्याच्यासाठी लोकांचा प्रसिद्धच आहे आणि या यादवनगर परिसरातर्फे आणि आमच्या श- शिवसेना शाखेतर्फे तसेच अ, अ, संस्थेतर्फे त्यांना मी शुभे वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि हे कार्य त्यांचे असेच पुढे चालू द्या, त्याच्याबद्दल त्यांना मी मी खूप शुभेच्छा आणि धन्यवाद देतो. कारण ही सेवा ही मानव सेवा, ईश्वर सेवा ही त्यांची पहिल्यापासून तेच आहे. कारण आपण ऐकलेलं आहे का समाजसेवा हा वीस टक्के आणि राजकारण वीस राजकारण वीस टक्के आणि समाजसेवा ही समाजसेवा वीस टक्के, राजकारण ऐंशी टक्के असतो. पण त्यांची जास्तीत जास्त मी बघतो ते समाजसेवा जास्त असते, म्हणजे ऐंशी टक्के समाजसेवा ते वीस टक्के राजकारण यांच्यात त्यांचा मोठा हातभार आहे. म्हणून मी तुम्हाला त्यांना शुभेच्छा देतो आणि आभार मानतो, कारण ही सेवा ही त्यांची खूप महत्त्वाची आहे आणि प- पहिल्यांदाच ही सेवा आपल्या इथं चालू झालेली आहे. आणि विजय भावांना मी अ, धन्यवाद देतो आणि आशीर्वाद सुद्धा देतो. हे अ, कार्य तुमचे सततकाल चावं आणि पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
परियार यांना मी प्रथम शुभेच्छा देतो, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. ते मी फार नाही पण मला वाटतं दहा एक वर्षापासून त्यांना बघतो मी की त्यांचं काम म्हणजे फक्त समाजसेवा आणि समाजसेवा. ते मला वाटतं टेम्पो असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, बरोबर साहेब? हा, माथाडीचे अध्यक्ष आहेत. तिकडे त्यांचं भरपूर, मी कामच सेंच्युरी यांना करतो, त्यामुळे माझा तिकडे जास्त संपर्क आहे. तिकडे त्यांचं काम वाखाणण्यासारखं आहे, मोहने शहरात पण त्यांचं काम वाखाणण्यासारखं आहे. मी त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि आभार मानतो.
आज दिनांक दोन जुलै माननीय श्री विजयभाऊ परियार साहेबांचा वाढदिवस. प्रथम मी मोहने शहर शाखेच्या वतीने शाखा प्रमुख या निमित्त आणि मित्र म्हणून मी त्यांना वाढदिवसाची हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आताच आमचे वरिष्ठ आणि आमचे मोठे भाऊ रामशेठ तरे यांनी दोन शब्दांमध्ये एक शब्द असा उल्लेख केला की जो जाणीव असतो, ज्याला जाणीव असते समाजात असताना आणि त्रास काय लोकांना, त्या जाणीव ठेवून त्यांनी जी मोफत रिक्षा आज यादवनगर टू आंबिवली स्टेशन असे फ्री ठेवलेले आहे, त्यांच्या प हे चांगलं काम खूप सुंदर रीतीने त्यांनी केले आहे, त्याबद्दल त्यांचा हार्दिक आभार आहे. जसं आमचं आम्हाला हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेबांनी एक सीख दिली होती, एक आम्हाला जाणीव दिली होती की ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. विजय परियार साहेबांचा राजकारण नसतो, शंभर टक्के त्यांचं समाजकारण आहे. त्यानिमित्त त्यांनी जी आज छोटीशी एक पहल केली आहे, त्यांना सर्वांचे यादवनगर रहिवासी आणि सर्व प्रवासी यांच्यातर्फे मी शाखा प्रमुख स्वामी त्यांचा मित्र असा त्यांना एक हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भविष्य त्यांचे वाटचाल सुखद आणि निरोगी जावा अशी ते ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि त्यांना पुन्हा एकदा सर्वांच्या वती शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.